नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगाराची जी साईट आहे ती कधी सुरू होणार आहे? तर जी नोंदणी म्हणजे नवीन नोंदणीसाठी किंवा रिन्युअल करण्यासाठी जी बांधकाम कामगाराची ऑफिशियल वेबसाईट आहे ती केव्हा सुरू होणार आहे त्याबाबत भरपूर कमेंट पण आलेल्या आहेत. बऱ्याच कामगारांनी कमेंट केल्या त्या ठिकाणी की सर, जी आपली वेबसाईट आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातून जी आपली नोंदणी किंवा नूतनीकरण करतो ती वेबसाईट बंद आहे, तर ती कामून बंद आहे आणि कधी सुरू होणार आहे हे सांगा आम्हाला. तर मित्रांनो, ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट का बंद आहे आणि केव्हा सुरू होणार आहे ह्याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण बघा आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजनाविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. हे व्हिडिओ बनवल्यानंतर तुम्हाला जर कुठला लाभ घ्यायचा असेल त्यावेळेस. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ज्या योजना आहेत त्या योजनाविषयी, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि तशीच आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढेसुद्धा तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण बांधकाम कामगाराच्या योजनाविषयी माहिती मिळत राहील. त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण बघूयात पहिल्यांदा की वेबसाईट बंद कशी काय, आपल्याला कशावरून कळते की बंद आहे का सुरू आहे. तर आपण बघूयात पहिल्यांदा की ही वेबसाईट बंद आहे का चालू आहे सध्या. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम खाली येऊयात आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 6 ऑप्शन आहेत. तर 6 ऑप्शनपैकी आपल्याला हा का पहिला ऑप्शन आहे बांधकाम कामगार नोंदणी, त्यानंतर बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा 2 नंबरचा ऑप्शन, 3 नंबरचं बांधकाम कामगार ऑनलाईन नूतनीकरण आणि नोंदणी आणि नूतनीकरण, आणि 4 नंबर बांधकाम कामगार नोंदणी अद्यतन करा, आणि 5 नंबर जे आहे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, आणि 6 नंबरचं उपकरण भरणे पुढे जाण्यासाठी लॉग इन करा. त्याचं काय सध्या तरी उपयोग होत नाही, पण ह्या 5 ऑप्शन तर सध्या तरी उपयोग होतो आहे. तर त्यानंतर आपण बघूयात मित्रांनो या ठिकाणी की बांधकाम कामगार नोंदणी ह्या आपण क्लिक करून ही वेबसाईट सुरू आहे का नाही, बंद आहे, सुरू का बंद आहे ते आपण पाहू शकतो. तर चला आपण क्लिक केलेलं आहे की बांधकाम कामगारची नोंदणी यावर क्लिक केलं आहे. तर नेटवर्क स्लो चालल्यामुळं थोडं वेबसाईट हळूहळू चालत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आपण बघूयात, हां आता आलेलं आहे. तर नवीन नोंदणी करताना असा आपल्यासमोर डॅशबोर्ड येणार आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथं तर तुमचं म्हणजे तुमचं ज्यांचं WFC office म्हणजे या ठिकाणी अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, इचलकरंजी, जालना, जळगाव, कल्याण, कोल्हापूर, लातूर, मुंबई सिटी, मुंबई सोबर वेस्ट, मुंबई सोबर वेस्ट, नागपूर, तसंच नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या ठिकाणी त्यांचे हे आहेत WFC कार्यालय. त्या ठिकाणी तुम्ही निवडू शकता ह्यापैकी कुठलं बी एक. तर आपल्याला सध्या फक्त माहिती घ्यायची, हे वेबसाईट बंद आहे सुरू आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून तुम्ही खाली निळ्या निळ्या अक्षरात प्रोसीड टू फॉर्म दिसतंय, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण वर येऊयात आणि वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे की सर्वात वरच्या साईडला या ठिकाणी पहा, हे जे आहे दिसतं का, new registration renewals and claims application have been stopped during the COVID conduct. तर या ठिकाणी आपण हे आपण मराठीमध्ये आपण करूयात. हे इंग्लिशमधून आहे, मराठीमध्ये याचा अर्थ काय होतो ते आपण बघूयात. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ते इंग्लिशमध्ये होतं ते आपण मराठीमध्ये हे ते केलेलं आहे. तर या ठिकाणी ते मराठीमध्ये काय सांगत आहे या ठिकाणी पाहू शकतो की आचारसंहितेचे दरम्यान नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि दावे अर्ज मंडळाने बंद केलेले आहेत. तर या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे की आचारसंहितेमुळे नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि दावे अर्ज मंडळाने बंद केलेले आहेत. तर आचारसंहितामुळे हे बंद आहे. तर मित्रांनो, हे सुरू कधी होऊ शकतं हे आता एक प्रश्न आहे. बऱ्याच मित्रांनी कमेंटद्वारे विचारलं की सर, ही वेबसाईट बंद आहे, कधी सुरू होईल, म्हणजे आमचे अर्ज भरपूर दिवस झालेले आहेत किंवा अर्ज करायचे आहेत, असे बरेच अनेक प्रश्न आहेत त्या ठिकाणी बांधकाम कामगारांचे. तर ही वेबसाईट आणि बऱ्याच काय पेपरलासुद्धा एक न्यूज आलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला ते पेपरची न्यूज पण वाचून दाखवतो. या ठिकाणी न्यूजमध्ये बघा की कामगार मंडळाचे पोर्टल सुरू करण्यात यावे यासाठी बातमी दिलेली आहे. तर का तुम्हाला पद्धतशीर ही न्यूज वाचून दाखवतो की आचारसंहितेच्या नावाखाली बंद केलेले कामगार मंडळाचे पोर्टल सुरू करण्यात यावे अशी मागणी येथील MDO संघटनेच्या वतीने निवडणूक आयोगाकडे दिलेले निवेदनात करण्यात आले आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यानंतर आचारसंहितेच्या नावाखाली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने नोंदणी नूतनीकरण अर्जाच्या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज स्वीकारणे बंद केल्याने बांधकाम कामगारांमध्ये असंतोष पसरत आहे. ऑनलाईन पोर्टल पूर्ववत सुरू करावे अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीने आयुक्त राज्य निवडणूक आयोगाकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. तर कल्याणकारी मंडळाकडे विविध योजनांतर्गत 15 लाखापेक्षा अधिक अर्ज प्रलंबित आहेत. लोकसभेच्या आचारसंहितेच्या नावाखाली योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. जो कामगार आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजेच 16 मार्चपूर्वी नोंदणी झालेला आहे, अशा कामगारांचे लाभाचे अर्ज भरण्यासाठी पोर्टल सुरू करणे गरजेचे आहे. तेव्हा योग्य ते मार्गदर्शन करून राज्यातील लाखो कामगारांचा असंतोष दूर करून न्याय द्यावा अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीने महाराष्ट्र सचिव मेहबूब खान पठाण, जिल्हा अध्यक्ष सय्यद रफिक पेंडगावकर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष शेख उस्मान शेख इस्माईल यांनी केली आहे. तर बरेच मित्रांचे असे आणखीन कमेंटद्वारे पण विचारलं आहे की सर पोर्टल कधी सुरू होणार आहे. तुम्ही आताच न्यूजमध्ये म्हणजे या ठिकाणी पेपरलासुद्धा आलेला आहे बातमी की कामगार मंडळाचे पोर्टल लवकरात लवकर सुरू करावे. त्यांचे काही जणांचे म्हणजे 16 मार्चपूर्वीचे म्हणजे आपले जे 16 मार्च आहे आचारसंहिता लागण्यापूर्वीचे त्या तवाचे पण 16 मार्चपूर्वीचे सुद्धा नोंदी झालेल्या अशा कामगारांचे लाभाचे अर्ज भरण्यासाठी पोर्टल सुरू करणे गरजेचे आहे. तर पाहू शकता मित्रांनो, बरेच कामगार असे अडचणीत आहेत पोर्टल बंद असल्यामुळं. कुणाला नवीन नोंदणी करता येणार किंवा नूतनीकरण करता येणार, बऱ्याच अडचणीत. त्यामुळं हे बऱ्याच कामगारांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट करा ह्या व्हिडिओला, म्हणजे कमीत कमी म्हणजे कोणाची काय अडचण आहे, कोणाची काय अडचण आहे ती समजून येईल आणि लवकरात लवकर हा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर येईल. कारण का सध्या तरी हे पोर्टल आपण मगाशी जाऊन मोबाईलवर बघितलं, त्या वेबसाईटवर आपण डायरेक्ट ऑनलाईन जाऊन महाBUC ह्या वेबसाईटवर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन आपण पाहिलं की ही वेबसाईट बंद आहे का सुरू आहे, तर खरोखरच त्या ठिकाणी बंद होतं. आपण ते मराठी भाषेतसुद्धा ट्रान्सलेट करून आपण चेक केलेलं आहे. तर संपूर्ण बातमी तुम्हाला समजली असेल मित्रांनो की पोर्टल कशामुळे बंद आहे आणि सुरू तर अद्याप आणखीन सुरू कधी होईल ह्याची काय आणखीन अपडेट आलेलं नाही. सुरू जेव्हा होईल त्याची सुरूची जेव्हा सुरू होण्याची अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला लगेच व्हिडिओद्वारे सांगण्यात येईल. पण जेवढे होईल तेवढे तुमच्या काय समस्या आहेत त्या मला कमेंटद्वारे कळवा आणि जेवढं लवकर होईल तेवढं कमेंट करण्याचे प्रयत्न करा. कारण की कमेंट केल्याने आणि हे केल्याने जर एखाद्या वेळेस जर बायचान्स लवकरात लवकर पोर्टल सुरू केले तर चांगलीच गोष्ट सगळ्यांसाठी. त्यामुळं मित्रांनो, मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली, महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेली आहे सर्व बांधकाम कामगारापर्यंत. कारण की भरपूर महाराष्ट्रातले कामगार अडचणीत आहेत, त्यामुळं सगळ्यांना या ठिकाणी माहिती अशी अशी दिली की पोर्टल बंद आहे सध्या. आणि भरपूर महाराष्ट्रातून कमेंटसुद्धा येत होत्या की सर बंद आहे का काय काय अडचण आहे त्या ठिकाणी, नोंदणी नूतनीकरण होत नाही किंवा अर्ज होत नाहीत.
तर सगळ्यांचं या ठिकाणी मी सगळ्यांसाठी हा व्हिडिओ बनवला, सगळ्या बांधकाम कामगारांसाठी माहितीसाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, थोडी पण या ठिकाणी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जर थोडी पण माहिती भेटली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराविषयी माहिती महाराष्ट्रातल्या नवीन नवीन ज्या योजना येतात त्या योजनेविषयी पण आपल्या चॅनलवरती माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजेच इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर मित्रांनो, नवीन माहितीसह या ठिकाणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.